Daksh police news, पहिले खाकी मग बाकी.
नाशिकमध्ये जनआक्रोश मोर्चा, हजारोंचा सहभाग. नाशिकच्या बीडी भालेकर मैदानातून आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेना यांच्या संयुक्त विद्यमाने भव्य जन आक्रोश मोर्चाचे आयोजन करण्यात आले. या मोर्चामध्ये हजारोंच्या संख्येने नागरिकांचा उत्स्फूर्त सहभाग दिसून आला. महिलांची मोठी उपस्थिती जाणवली, तर तरुणाईसह शेतकरी, कामगार, विद्यार्थी यांनीही मोठ्या प्रमाणात भाग घेतला. हातात विविध फलक, बॅनर घेऊन नागरिकांनी सरकारच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी केली. अनेक चित्ररथांवर भ्रष्टाचार, बेरोजगारी, शेतकरी प्रश्न, अवैध धंदे, महाकुंभाची तयारीतील ढिलाई तसेच मनपाच्या घोटाळ्यांवर सरकारला जाब विचारणारे संदेश झळकत होते. मोर्चाचा समारोप जिल्हाधिकारी कार्यालयाजवळील शिवछत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याजवळ सभेने करण्यात आला. यावेळी नेत्यांनी सरकारच्या निष्क्रिय धोरणांवर हल्लाबोल करत ठाम मागण्या मांडल्यात. प्रमुख मागण्यांमध्ये हनी ट्रॅप घोटाळ्याची सखोल चौकशी व दोषींवर कारवाई, ऑनलाईन फसवणुकीविरोधात तातडीची मोहीम, शेतकऱ्यांना कर्जमाफी व हमीभाव, अवैध धंद्यांचे निर्मूलन, मनपा भ्रष्टाचारावर सीबीआय, ईडी चौकशी, महिलांच्या सुरक्षेसाठी विशेष पथक, कामगार हक्कांची अंमलबजावणी आणि स्मार्ट मीटर तसेच वीज खाजगीकरण तातडीने थांबवणे या मुद्द्यांचा समावेश होता. या मोर्चाद्वारे नाशिककरांचा संताप उघड झाला असून सरकारने जनतेच्या मागण्यांकडे डोळेझाक केल्यास पुढील काळात अधिक तीव्र आंदोलन छेडण्याचा इशाराही नेत्यांनी
पॉलिसी देणार होते. एक वर्षापूर्वी शेतकऱ्यांची नुकसान भरपाई देणार होते, शेतकऱ्यांना त्यांच्या मालाला हमीभाव देणार होते. या महाराष्ट्रातले नव्वद हजार कोटी ज्या ठेकेदारांचे तुम्ही थांबवले ते ठेकेदार आत्महत्या करतायत. दोन महिन्यापासून आदिवासी बांधव बिराड मोर्चा इथं उपोषणाला बसला. मान्य राजसाहेब साहेबांनी सांगून नांदगावकर साहेबांनी स्वतः देवेंद्र फडणवीस साहेबांजवळ मिटिंग घेतली, अजून त्यांना न्याय मिळत नाही. या नाशिकची परिस्थिती काय, दररोज एक खून होतोय, पाणी प्यायला मिळत नाही. अनेक प्रश्न या ठिकाणी असताना काल सुद्धा कोणतो केशव उपाध्याय आला, तो तो बिचारा खरा रोजानी आहे, रोजानीच बोलतो, किती बोलायचं त्याला त्याचे पैसे दिले जातात. मग तो इडवून बोलतो. काल म्हणे दोघं भाऊ काय तिसरा आला तरी चालेल. उपाध्याय बघायला ही गर्दी गर्दी बघ, नाही तर एवढा मोर्चा तुम्ही काढून दाखवा एकदा भारतीय जनता पार्टीने. अरे तुमच्या बरोबर कोणीच नाहीये, अख्खा महाराष्ट्र आमच्या दोन ठाकरे ब्रँड एकत्र आल्यामुळे तुमच्या पायाखालची वाळू घसरली तुम्ही घाबरले आहात, तुम्हीच एकट्याने फडणवीस साहेब, एकनाथजी शिंदे साहेब, अजित दादा, भ्रष्टाचार मुक्त देश, भयमुक्त देश तुम्हाला करायचा होता. कसा काय भ्रष्टाचार मुक्त देश होईल? अजित दादा सत्तर हजार कोटीचा घोटाळा केला. फडणवीस साहेब म्हणले चक्की फिशिंग, चक्की फिशिंग, त्यांना उपमुख्यमंत्री. अशोक चव्हाण आदर्श घोटाळा, ते खासदार. छगन भुजबळ अडीच वर्ष जेलला, ते मंत्री. आणि दररोज जातीपातीचं राजकारण, मराठा आणि ओबीसीचं भांडण, कुठं धनगरांचं आणि आदिवासींचं भांडण, दररोज भांडण भांडण. एकही जातीत जात नाही, माणसात माणूस नाही, भावात भाऊ नाही, चुलत्यात पुतण्या नाही आणि पुतण्यात चुलत्या नाही. अशी परिस्थिती फडणवीस साहेब तुम्ही या महाराष्ट्राची केलेली आहे. आता मी त्या दिवशी तर बघितलं, छत्रपतींजवळ असे पाया पडताना दाखवले. साहेब त्यांनी मतं नाही मिळणार, त्याला रक्तात छत्रपती पाहिजे, तुमच्या रक्तात नाही येतो, तुम्ही किती पाया पडा. आता मत फक्त राजसाहेब, उद्धव साहेब या दोघा भावांना तर महाराष्ट्र देणार. संपूर्ण महाराष्ट्र, संपूर्ण मराठी माणूस, दोघा भाव.
या मोर्चामध्ये खासदार राजाभाऊ वाजे, डॉक्टर प्रदीप पवार, दिनकर पाटील, दत्ता गायकवाड, वसंत गीते, सलीम शेख, डी जी सूर्यवंशी, रतन कुमार इचम, विनायक पांडे, जयंती अंकुश पवार, सुदाम कोंबडे, प्रथमच गीते, सुजाता ढेरे, नितीन अहिरे, प्रवीण नाईक, पवन ठाकरे, निवृत्ती जाधव, केशव बोरजे, भारती ताजनपुरे, मसूद जिलानी, ॲडव्होकेट संदेश जगताप आदींसह मनसे तथा शिवसैनिक कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.